वसुदेवसुतं देवं कंसचानूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीमद्भगवद्गीता आणि या ठिकाणी आपला चालू असणारा अध्याय सतरावा अध्याय कोणता? तर श्रद्धात्रय विभाग योगो नाम. की अशा प्रकारे श्रद्धा ज्या आहेत तीन प्रकारच्या ज्या श्रद्धा आहेत त्या तिन्ही प्रकारच्या श्रद्धा असो किंवा तीन प्रकारचे असणारे प्रत्येक कर्म, या अध्यायाच्या माध्यमातून आम्हाला काय सांगितलं तर या संपूर्ण अध्यायाच्या माध्यमातून या ठिकाणी तीन प्रकारच्या श्रद्धा, तीन प्रकारचे असणारी कर्म, तीन प्रकारचे असणारी दान आणि या संपूर्ण जगतामध्ये किंवा या संपूर्ण कर्मामध्ये आम्ही कशा प्रकारे ही तीन प्रकारचे सत्वाच्या अनुषंगाने, राजसिक अनुषंगाने आणि तामसिक अनुषंगाने कुठलीही कर्म कशा प्रकारे आम्ही करत राहतो का, तर केलेले आमची कर्म आणि त्या कर्माचे असणारे संस्कार अंतःकरणात आणि ज्या प्रकारे आम्ही संस्कार केले, ज्याप्रमाणे आम्ही कर्म केली त्याच्या अनुरूपच काय होत आहे, आमची श्रद्धा जी आहे त्या अनुषंगानेच या अंतःकरणामध्ये निर्माण होत आहे. आणि म्हणून अशा प्रकारे असे सगळं जे आहे म्हणून कशाच्या अनुषंगाने, कर्माच्या अनुषंगाने, त्या त्या कर्माच्या अनुषंगाने ते ते संस्कार त्या त्या संस्काराच्या अनुषंगाने त्या अंतःकरणामध्ये त्या त्या देवतेमध्ये असणारा आत्मीय भाव, मग तो सात्विक असेल, राजसिक असेल, तामसिक असेल, तुम्ही केलेल्या कर्माची ती सगळी फळं आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी म्हणून या अध्यायाच्या माध्यमातून काय कुठल्याही प्रकारची पूजा असेल, दान असेल, अन्न असेल, या सगळ्याचं काय केलं, हे तीन प्रकारामध्ये विभाजन केलं. काय केलं तर यातलं राजसिक आणि तामसिक जो अंश आहे, राजसिक आणि तामसिक अंश आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि जे सात्विक जे आहे, सात्विक वृत्तीची साधना जी आहे ही आपल्याला आत्मसात करायची. आणि म्हणून अशा प्रकारे ती सात्विक वृत्तीची साधना कोणती ते या ठिकाणी सांगण्याचा या अध्यायाच्या माध्यमातून केला. आणि म्हणजे अशा प्रकारे म्हणून काल मागच्या पाठामध्ये भगवंत म्हणतात काय, दुसरा श्लोक झाला सतराव्या अध्यायामधला, त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तामसी. म्हणजे अशा प्रकारे किती प्रकारच्या श्रद्धा सांगितल्या तर ह्या अशा प्रकारे तीन प्रकारच्या श्रद्धा या ठिकाणी सांगितल्या, एक सात्विक, एक राजसिक आणि एक तामसिक. म्हणजे अशा प्रकारच्या या तीन ज्या श्रद्धा आहेत या कशा, पुन्हा त्याचा असणारा पुन्हा सविस्तर विस्तार या पुढच्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या श्लोकाच्या माध्यमातून त्याच श्रद्धा जो आहे त्याचा असणारा विषय, त्याच्या असणारा देवता, त्याच्या असणारी पूजा पद्धती कशा प्रकारे आहे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून अशा प्रकारे या तिसऱ्या श्लोकाच्या माध्यमातून तेच या ठिकाणी सांगतात. काय म्हणतात? सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषः यो यश्रद्धः स एव सः. सत्वानुरूपा सर्वस्य, सत्वानुरूपा म्हणजे अंतःकरणाची विशिष्ट संस्कारांनी युक्त अशा अंतःकरणाच्या अनुरूप की आपण कशा प्रकारे संस्कार म्हणजे ज्या प्रकारे आपण कर्म केलेले आहेत जन्मजन्मांतरामध्ये, ती कर्म आपण कोणत्या प्रकारे केलेली आहे, सात्विक केलेले आहे, राजसिक केलेले आहे, तामसिक केलेले आहे, त्याच्या असणारे अंतःकरणावरील संस्कार आणि त्या संस्काराच्या अनुषंगाने विशिष्ट संस्कार आणि तेच संस्कार काय झालं, त्या तेच विशिष्ट संस्कार म्हणजे सत्वानुरूपा हे भारत काय त्या विशिष्ट संस्कारांनी युक्त अशा काय अंतःकरणाच्या अनुरूप सर्वस्य, सर्वस्य म्हणजे सर्वांची, सर्वांची म्हणजे प्रत्येक मनुष्याची काय श्रद्धा भवती भारत. प्रत्येक मनुष्य जो आहे त्या प्रत्येक मनुष्याची असणारी श्रद्धा कशाच्या अनुषंगाने, आपण केलेल्या कर्म, कर्माच्या अनुषंगाने असणाऱ्या कर्माचं फल, त्या अनुषंगाने असणाऱ्या त्या कर्माचे संस्कार अंतःकरणावर आलेत आणि म्हणून त्या अनुषंगानेच जसे अंतःकरणावर संस्कार आलेले आहेत त्या अनुषंगानेच काय त्याची असणारी देव असेल, यक्ष असेल, इतर देवता असतील, त्या संस्कारांनी युक्त अंतःकरण आहे आणि त्या प्रकारे त्याच्या अंतःकरणामध्ये त्या त्या देवतेबद्दल भाव निर्माण होत असतो. आणि म्हणून अशा प्रकारे विशिष्ट संस्कारांनी युक्त अशा काय अंतःकरणाच्या अनुरूप काय सर्वस्य, सर्व प्रत्येक मनुष्याची काय असते श्रद्धा. श्रद्धा म्हणजे आस्तिक्य बुद्धी. श्रद्धा म्हणजे काय, आस्तिक काय ती कोणाला तरी मानण्याची वृत्ती जी आहे. प्रत्येकजण कोणाला ना कोणाला चांगला असो वाईट असो कोणाला तरी मानत असतो. ही मानण्याची जी वृत्ती आहे ही मानण्याची वृत्ती म्हणजे श्रद्धा. तीच काय झाली आस्तिक्य बुद्धी येतात. ती आस्तिक्य बुद्धी काय आहे आपल्या केलेल्या संस्काराच्या अनुषंगाने या ठिकाणी सांगितली आहे. आणि म्हणून असा काय असा अयम पुरुषः श्रद्धामयः, की असा जो पुरुष आहे प्रत्येक मनुष्य संसारी जीव, अशा प्रकारे हा काय सगळे जे संसारी जीव आहे ते काय प्रायः श्रद्धेने, श्रद्धेने म्हणजे आपण केलेल्या विशिष्ट कर्माच्या संस्कारांनी युक्त होऊन त्या आस्तिक्य बुद्धीने आणि त्या आस्तिक्य वृद्धियुक्त असणाऱ्या श्रद्धेने काय असतात? युक्त असतात. त्या श्रद्धेने युक्त असतात. आणि त्या काय, त्या श्रद्धेच्या अनुरूपच जशी अंतःकरणामध्ये श्रद्धा, जसे अंतःकरणामध्ये संस्कार, त्या संस्काराच्या काय अनुरूपच का होत आहेत मग तो जीव ती कर्म करत असतो किंवा तो जीव त्या त्या देवतेला त्या ठिकाणी भजत असतो, पूजन कीर्तन त्या त्या देवतेचं या ठिकाणी करत असतो. म्हणजे अशा प्रकारे सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषः यो यश्रद्धस्य एव स. अशा प्रकारे आपल्या अंतःकरणामध्ये असणाऱ्या विशिष्ट संस्कारांनी युक्त प्रत्येक जीव हा काय त्या त्या देवतेची श्रद्धायुक्त अंतःकरणाने काय करत असतो? पूजन अर्चना करत असतो. काय म्हणतात आचार्य भाऊ? आचार्य म्हणतात सत्वानुरूपा इति. सत्वानुरूपा, सत्वानुरूपा म्हणजे विशिष्ट संस्कारो उप उपेतांतम करणानुरूप सर्वस्य प्राणजातस्य श्रद्धा भवति भारत. यदि एवं ततः किं स्यादिति उच्यते. श्रद्धामयः श्रद्धाप्रायः अयं पुरुषः संसारी जीवः कथं यश्रद्धः या श्रद्धा यस्य जीवस्य जीवस्य सा तच्छ्रद्धः स एव य तच्छ्रद्धानुरूप एव स जीवः. की अशा प्रकारे काय म्हणतात, पूर्वकर्मानुसार आपण जी पूर्वकर्मानुसार म्हणजे आपण प्रत्येक जन्मामध्ये जी जी कर्म केलेली आहेत त्या कर्माच्या अनुसार पूर्वकर्मानुसार काय मरणसमयी उद्भवलेली, त्यावेळेस का त्या ते सगळे जे संस्कार आहेत ते कुठे या अंतःकरण पटलावर आहेत, म्हणजे सूक्ष्म शरीरावर आहेत. मग काय होतं, मरणसमयी उद्भव म्हणजे काय, मनुष्य ज्यावेळेस देहत्याग करतो त्यावेळेस काय होतं, उद्भवलेली त्रिविध स्वभाव संज्ञक वासना. त्यावेळेस काय ह्या अंतःकरणामध्ये जी कर्म केलेली आहे त्या कर्माच्या अनुषंगाने जे संस्कार अंतःकरणावर पडलेले आहेत त्या संस्काराच्या अनुरूप तयार झालेली वासना, वासनेच्या संगे सांगितलं. या सगळ्याचं मूलभूत कारण काय, जन्म मरण हे सगळे जे काय आपण संसार आहे त्या संपूर्ण संसाराचं मूलभूत कारण काय, तर ह्या मूळ संसाराचं मूलभूत कारण म्हणजेच वासना. ही जी वासना आहे या वासनेच्या काय वासना त्रिविध स्वभाव संज्ञक वासना हेच त्रिविध श्रद्धेचे निमित्त आहे. आता तिथेच उपादान कारण सांगतात. हेच आलं का, या श्रद्धेचं असणारं उपादान कारण म्हणजे मूलभूत कारण. कशापासून ही श्रद्धा निर्माण झाली, या श्रद्धेचं असणारं मूलभूत कारण काय, हे मूलभूत कारण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि आता तिथे उपादान कारण सांगतात की अशा प्रकारे त्या संस्कारांनी युक्त असणारं अंतःकरण त्या वासनेच्या अनुरूप काय त्या अंतःकरणामध्ये ती सात्विक, राजसिक आणि तामसिक प्रकाराची काय होते, श्रद्धा निर्माण होते. ती श्रद्धा या प्रकारे तीन प्रकारची आहे. म्हणून ती श्रद्धा ज्या प्रत्येकाच्या अंतःकरणात आपण पाहतो, कधी सात्विक आहे. प्रल्हाद जन्मताच गर्भामध्येच काय झालं, नारायणाचा उपदेश प्राप्त झाला आणि म्हणून काय झालं, गर्भामध्येच काय झालं, नारायण नारायण सात्विक देवतेची उपासना, भगवान श्री नारायणाची असणारी उपासना, सात्विक देवतेची असणारी उपासना. म्हणून त्या ठिकाणी शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. तुम्ही ज्या प्रकारे कर्म केले, अत्यंत सात्विक प्रमाणात उपासना केलेली आहे, तर काय त्याप्रमाणे तो शुचीनाम श्री अत्यंत पवित्र अशा की ज्या घरामध्ये वासुदेव सर्वम या न्यायाने यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम या न्यायाने जे जे आमच्याकडनं कर्म होतील हे परमेश्वरा तुझ्यासाठीच अर्पण करत आहोत, अशा असणाऱ्या अंतःकरणाच्या स्थितीने शुचीनाम म्हणजे पवित्रता, अत्यंत पवित्र अशा घरामध्ये काय त्या अनुरूप त्याचा जन्म होतो. आणि म्हणून काय, म्हणून प्रल्हादाचा जो जन्म आहे तो कशामुळे, ते असणारे संस्कार मातेच्या गर्भामध्ये जे काय त्या ठिकाणी संस्कार झाले त्या संस्कारानुरूप त्या ठिकाणी सात्विक वृत्ती निर्माण झाली. कोणाची काय होती, राजसिक वृत्ती निर्माण होतीये. त्या त्या अनुषंगाने तो यक्ष रक्षांशी त्या त्या देवतेंची उपासना करायला पुढे जातो. एखादा तामसिक गुणाच्या अनुषंगाने प्रेतान भूतगणाश्च नेजन्ते तामसा जनाः, अन्य देवतांचे अत्यंत निशाचर देवतांचे असणारे उपासना तो आरंभ करतो. आणि म्हणजे हे काय आहे, सगळे आपण केलेल्या कर्माचे अंतःकरणावर संस्कार, त्या संस्कारानुरूप त्या त्या प्रकारचे अंतःकरणाचे असणारी अवस्था निर्माण होते आणि त्या अनुरूप मनुष्य काय करतो, त्या त्या देवतेचं पूजन भजन करतो. ती श्रद्धा या प्रकारे तीन प्रकारची आहे. हे भरतकुलोत्पन्न सर्व प्राणीजातांची सत्वानुरूपा विशिष्ट सत्वानुरूपा म्हणजे सत्वानुरूपा विशिष्ट संस्कारांनी युक्त. सत्वानुरूपा सत्वानुरूपा हा जो शब्द आहे सगळ्यात पहिला सत्वानुरूपा म्हणजे विशिष्ट संस्कारांनी युक्त अशा अंतःकरणानु अंतःकरणारूप श्रद्धा असते. त्या संस्कारांनी युक्त जसं अंतःकरण असतं. मग कोणते संस्कार आहेत अंतःकरणामध्ये? सात्विक असेल तर देवतेंची पूजा करेल, राजसिक असेल तर यक्षरक्षांची, आणि तामसिक असेल प्रेतभूत गुणांची. अशा प्रकारच्या त्या अंतःकरणाच्या अवस्थेवरनं म्हणून काही सत्व काही जे असतात ते काय करतात, परमेश्वराची पूजा करतील, चतुर्थी करतील, एकादशी करतील, काही दुसऱ्या मार्गाला जातील, काही वाम मार्गाची उपासना करतील. तसंच त्यांच्या अंतःकरणाची वृत्ती त्याप्रमाणे ते ते कार्य करत असतात. आणि म्हणून त्या अंतःकरणारूप श्रद्धा असते. श्रद्धेचे त्रिविधत्व जरी असले तरी त्यामुळे प्रश्नाचा निर्णय कसा होणार? आणि म्हणून अशा प्रकारे हे जे श्रद्धेचं काय तीन प्रकारच्या या श्रद्धा या ठिकाणी सांगितलं. मग या तीन प्रकारच्या श्रद्धा जरी असल्या तरी त्याचा निर्णय कसा होणार असे म्हणाल तर ते सांगतो. याचा निर्णय म्हणजे कशा प्रकारे की हा सात्विक आहे, हा राजसिक आहे, हा तामसिक आहे, हे जे तीन प्रकार आहे, त्या तीन प्रकारच्या श्रद्धा ज्या आहेत, या तीन प्रकारच्या श्रद्धा कशा प्रकारे काय करायचं, त्याचा कसं डिवायडेशन करायचं की हा सात्विक आहे, काय त्याचं सिम्बॉल काय, त्यांचा लोगो काय, हे पण आम्हाला कळलं पाहिजे की सात्विक म्हणजे कोणा, सात्विक जे वृत्तीचे आहेत ते कोणाची पूजा करतात, राजसिक आहे ते कोणाची करतात, तामसिक आहे म्हणजे त्याचे असणारे सिम्बॉल कशा प्रकारे तो कार्य करतो असे म्हणाल तर ते सांगतो. म्हणजेच काय, असं जरी हा म्हणून श्रद्धेचे त्रिविधत्व जरी असले, म्हणजे अशा प्रकारच्या या तीन प्रकारच्या श्रद्धा जरी असल्या तरी काय त्यामुळे प्रश्नांचा निर्णय कसा होणार. म्हणून अशा प्रकारे कोणत्या प्रकारची श्रद्धा आहे, नक्की सत सात्विकच आहे का, ही राजसिकच आहे का, हे कसं काय आम्ही धरायचं, हा प्रश्नांचा निर्णय कसा होणार असे म्हणाल तर ते सांगतो. हा पुरुष म्हणजे संसारी जीव श्रद्धामय श्रद्धा प्रचुर आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. हा संसारी जो जीव आहे त्या संसारी जीवामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये श्रद्धा हा भाव आहे. मग ते कोणाच्या तरी प्रती समर्पण भावना त्याला आपण म्हणतो, कोणाच्या तरी प्रती, मनुष्याच्या असेल, याच्या असेल, त्याच्या असेल, देवतेच्या असेल, कुठल्या तरी एखादं विशिष्ट सिम्बॉल त्याच्या अनुषंगाने त्याच्या प्रत्येकाच्या संसारी मनुष्याच्या मनामध्ये मी कोणालाच म्हणतात आपण काय काय अशा असतात महात्मे असे पण आपल्याला भेटतात की मी ह्याला मानत नाही, मी त्याला मानत नाही, मी फक्त माझ्या अमुक अमुक यांना मानतो, मी फक्त त्यांनाच मानतो. म्हणजे मानतो म्हणजे काय, त्या ठिकाणी असणारे श्रद्धेचा अंश त्याच्या अंतःकरणामध्ये आहे, तो श्रद्धेचा असणारा अंश त्या सिम्बॉलप्रती मी फक्त ह्या व्यक्तीला जगामध्ये मानतो, बाकी मी कोणालाही मानत नाही, अशा प्रकारे असणारा काय त्याच्या अंतःकरणामधला श्रद्धेचा जो अंश आहे, हा श्रद्धेचा अंश काय करतो तो त्या ठिकाणी व्यक्त करत असतो. मी याच व्यक्तीला मानतो, या व्यक्तीच्या व्यतिरिक्त मी कोणालाही मानत नाही, मग देवता जरी आले तर मी मानत नाही, असे पण म्हणणारे भरपूर आहेत. असो, म्हणून ती जी आहे, म्हणून प्रत्येक संसारी, सांगायचं थोडक्यात तात्पर्य काय, आणि म्हणून प्रत्येक जो संसारी जीव आहे या प्रत्येक संसारी जीवाच्या अंतःकरणामध्ये कुठेतरी काय ही श्रद्धामय श्रद्धा प्रचुर अंतःकरणामध्ये कुठेतरी भावना आहे त्याची, ती व्यक्त कुठे व्हायची ते त्याच्या त्याच्या संस्काराच्या अनुषंगाने. परंतु भावना भावना प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे, श्रद्धा प्रचुर आहे. तो कसा, ज्या जीवाची जी श्रद्धा, आणि म्हणून अशा प्रकारे ज्या जीवाची काय जी श्रद्धा तो तश्रद्धा हो, ज्याची जी श्रद्धा ज्या अनुषंगाने श्रद्धा त्या श्रद्धेने अनुरूप तो होतो आणि तो तत्श्रद्धा होय, तोच श्रद्धा अनुरूप म्हणजे तो तो जीव असतो. म्हणजे ज्याची जी श्रद्धा असते तसाच तो पुरुष होतो. म्हणजे अशा प्रकारे ज्याची जी जी श्रद्धा असते, ज्या ज्या ठिकाणी ज्याचा भाव असतो त्या त्या ठिकाणी काय तर तो तसाच होतो. म्हणजे त्या अनुषंगाने तसाच होतो, त्या त्या अनुषंगाने त्याची कर्म, त्या त्या अनुषंगाने त्याचा स्वभाव, हे सगळं आपल्या आप ते त्या ठिकाणी बनत जातं. ततश्च कार्येन लिंगेन देवतादि पूजा सत्वादिनिष्ठानुमेया इत्याह. आणि म्हणून काय, आणि म्हणून अशा प्रकारे मग याचं आता विभाजन जे आहे कशा प्रकारे करायचं, तर ते विभाजन चौथ्या श्लोकाच्या माध्यमातून स्पष्टपणे यांनी केलं की सात्विक दर्जाचे कोण, राजसिक दर्जाचे कोण आणि तामसिक दर्जाचे कोण. मग यातला आपल्याला काय साधकांना करायचे की सात्विक साधना की जी परमेश्वरापर्यंत घेऊन जाणार आहे, प्रत्युपकारार्थ नाही. केलेले मी तुमच्यावर असं करतो त्या बदल्यात मला अमुक द्या, हे राजसिक आणि तामसिकमध्ये केलं. सात्विकमध्ये कुठल्याही प्रकारच्या मनामध्ये अपेक्षा न ठेवता केवळ परमेश्वर प्रीत्यर्थम अशा प्रकारची साधना आहे, अशा प्रकारची जी पूजा पद्धती आहे ती सात्विक. आणि मी केल्यानंतर तुम्ही मला हे द्या, जिथे व्यवसाय झाला ती राजसिक, आणि त्याच्यानंतरही अत्यंत भयानक म्हणजे त्याच्यानंतर येणारी तामसिक, याचा अमुकच झाला पाहिजे, त्याचा तमुकच झाला पाहिजे, याचा नाश सर्वनाश झाला पाहिजे, त्याकरता असं करणार त्याचा अघोर असणारे तामसिक दर्जा. म्हणजे अशा प्रकारच्या या तीन प्रकारच्या श्रद्धा चौथ्या श्लोकाच्या माध्यमातून स्पष्ट सांगितलं. काय म्हणतात, आणि जन्मतः अधिकृत पुरुष याप्रमाणे श्रद्धा प्रधान असल्यामुळे कार्य या लिंगावरून का त्याच्या असणारे जे कार्य कशा प्रकारे तो कार्य करतो त्या कार्याच्या असणारी पद्धती त्या कार्यपद्धतीवरून असल्यामुळे त्या कार्या म्हणून त्या कार्यपद्धतीवरून काय देवाधिकांची पूजा वगैरे या कार्यपद्धती म्हणून त्या पुरुषाची सत्वादिनिष्ठा अनुमेय आहे. आणि त्याच्या अनुषंगाने तो कशा कशा प्रकारे कार्य करतोय, काय करतोय, काय नाही करतोय, त्या अनुषंगाने काय म्हणजे त्या कार्यावरून त्याच्या निष्ठेचे अनुमान करावे. काय करतोय तो नक्की, जप करतोय, तप करतोय का आणखी काय करतोय, का त्याहीपेक्षा आणखी काय करतोय, रात्री उठून बसून ह्या जप करतोय, तो जप करतोय, असं काय करतोय का, म्हणून त्या सगळ्या त्याची असणारी कार्यप्रणाली, त्या कार्यप्रणालीवरून काय होईल, तो काय करतोय किंवा त्याची निष्ठा कुठे, हे लक्षात येतं. आणि म्हणून ते या चौथ्या श्लोकातून सांगितलं काय, यजन्ते सात्विका देवाः यक्षरक्षांशी राजसाः प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. यजन्ते सात्विका देवाः म्हणजे सात्विक वृत्तीच्या, म्हणजे अंतःकरणाची जी वृत्ती आहे ती सात्विक दर्जाची आहे. ते काय सत्वनिष्ठ पुरुष, ते काय करतात, कोणाची पूजा करतात, यजन्ते सात्विका देवान, की जे देवता आहेत सात्विक दर्जाच्या पंचायतन पूजा जी सांगितली आहे, गणेश, देवी, शंकर, विष्णू, सूर्य, त्याला पंचायतन आपण म्हणतो. त्याला काय म्हणतात, ही पंचायतन पूजा पद्धती प्रत्येकाच्या घरामध्ये मग त्याच्यामध्ये आपली कुलदेवता असेल ती मध्यस्थानावर असते. जे काय असेल, कोणाला शंकर असेल, कोणाची देवी असेल, कोणाचा गणपती असेल, कोणाचा विष्णू असेल, आराध्य दैवत जे आपलं आहे प्र मध्यस्थानी असतं आणि इतर चार दैवत त्याच्या कडेने असतात. ही पूजा पद्धती, याला आपण म्हणतो पंचायतन पूजा पद्धती. ही पंचायतन पूजा पद्धती आपल्यामध्ये सांगितली जाते. आणि अशा प्रकारे या पंचायतन पूजा पद्धतीच्या अनुषंगाने आपण त्या त्या देवतेची सात्विक कर्मानुसार काय करत असतो, तर पूजन करत असतो अशा प्रकारे. आणि म्हणून अशा प्रकारे मग जे सात्विक वृत्तीचे आहे ते सात्विक वृत्तीचे काय करतात, हे सात्विक वृत्तीचे जे आहेत ते काय, यजन्ते सात्विका देवान. हे आत्ताच्या प्रमाणे सांगितले, गणपती, देवी, विष्णू, शंकर, सूर्य आदी या पंचायतन देवता आहे. हे पंचमहाभूत आहे. पंचमहाभूतांच्या असणाऱ्या या देवता अधिष्ठात्री देवता की ज्याच्यापासून काय झाली, ही संपूर्ण सृष्टीची निर्मिती झाली. आकाश, वायू, अग्नी, तेज, आप आणि पृथ्वी हे जे आहे याच्यापासून या संपूर्ण सृष्टीची रचना झाली. आणि म्हणून असणारे ही पंचमहाभूत, या पंचमहाभूताच्या असणाऱ्या अधिष्ठात्री देवता पाच, म्हणून त्या पाच, म्हणून त्याला आपण म्हणतो पंचायतन पूजा. म्हणजेच का त्या पंचायतन पूजेच्या अनुषंगाने आम्ही काय करतो, त्या सृष्टीची असणारी पूजा, त्या त्या अधिष्ठात्री देवतेची पूजा म्हणजे त्या त्या तत्वाची असणारी पूजा, की ज्यापासून काय या संपूर्ण सृष्टीची निर्मिती झाली. म्हणजे अनुषंगाने आम्ही कुठे जातो तर असणारे सृष्टीचे पूजा, सृष्टीचे उपासक, निसर्गाची असणारी पूजा तिच्या अनुषंगाने आम्ही करतो. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी म्हणून या पाच देवता या काय सात्विक दर्जाच्या सांगितलं. म्हणजे ज्यांचं सात्विक वृत्ती ज्यांची प्रबल झालेली आहे मनामध्ये, ते कोण करतात, ते काय करतात, या देवतांचं पूजन करतात. यक्ष रक्षांशी राजसा, ते राजसिक वृत्तीचे म्हणजे व्यावहारिक वृत्तीचे आहे. राजसिक म्हणजे सत सत्वानुरूप, सत्वाच्यासाठी काही नाही, कुठल्याही प्रकारच्या फलाची अपेक्षा नाही, फक्त काय परममोक्ष जो आहे परमेश्वरा यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, परमेश्वराचं परमधाम ज्यांना फक्त जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचं आहे ते सात्विक दर्जाची उपासना करतात. त्यानंतर व्यवहारानुरूप च्या बदल्यात मी अमुक करतो त्या बदल्यात तुम्ही मला अमुक द्या, मी तमुक करतो त्या बदल्यात तुम्ही मला तमुक द्या, अशा प्रकारे असणारी व्यावहारिक वृत्ती जी आहे ही व्यावहारिक वृत्ती कोणत्या दर्जामध्ये दिसते? राजसिक वृत्तीमध्ये असते. म्हणजे असे राजसिक वृत्तीचे जे आहेत ते काय करतात? यक्ष रक्षांसी राजसा, राजसिक वृत्ती यक्ष जे आहेत अथवा राक्षसी प्रवृत्तीच्या जे देवता आहेत या राक्षसी प्रवृत्तीच्या देवतांच्या अथवा राक्षसांचं व्यवहाराच्या अनुषंगाने पूजन करतात. म्हणून ते सुद्धा काय त्यांना शीघ्रातिशीघ्र म्हणून आपण म्हणतो देव दोन नंबरमध्ये त्यांच्या देवता आहे, त्याची उपासना केल्यानंतर त्या लगेच फळ देतात. ते तर व्यावहारिकता आहे, त्या बदल्यात घ्यायचं, त्यामध्ये त्यांचं लगेच फळ त्या ठिकाणी देणार. आणि म्हणून अशा प्रकारचे ते काय करतात? राजसिक लोक यक्ष व राक्षस यांची पूजा करतात. आणि त्याच्याही पेक्षा केवळ दुसऱ्याचा नाशच झाला पाहिजे, जारण मारण उच्चाटन वगैरे अशा प्रकारे जे आहे तिसऱ्या जे आहे अन्य तामसा जनाः जे आहे ते काय नाशी करतात? प्रेतान भूत गणांश्चान्य यजन्ते तामसा जनाः. दुसरे जे आहे तिसरे प्रकारचे जे आहे ते कोणाची उपासना करतात? प्रेतान भूत प्रेतांची, भूतगणांची अथवा जे गण आहेत त्या गणांची असणारी उपासना काय करतात? हे करतात कोण? तामसिक दर्जाचे. म्हणजे सात्विक दर्जाचे आहे हे देवतांची उपासना, राजसिक आहे ते यक्ष आणि राक्षसांची, आणि जे तामसिक आहे ते भूत प्रेत पिशाच यांची उपासना या ठिकाणी करत असतात. काय म्हणतात आचार्य भगवान? म्हणजे अशा प्रकारे आपापल्या कर्माचे असणारे संस्कार, त्या संस्काराच्या अनुषंगाने त्या त्या देवतेंची असणारी उपासना आणि त्या त्या प्रकारची फलप्राप्ती. उपासना नाही आहे, त्या त्या दर्जाची फलप्राप्ती सुद्धा ते त्या उपासनेने करून घेतात. ते त्या ठिकाणी सांगितलं. काय म्हणतात आचार्य? यजन्ते ते यजन्ते पूजयन्ति सात्विकाः सत्त्वनिष्ठाः देवान् यक्षरक्षांसि राजसाः प्रेतान् भूतगणांचान्ये सप्तमातृकादिकांच अन्ये यजन्ते तामसा जनाः. सात्विक लोक सत्व गुणनिष्ठ लोकदेवांचे जन करतात. जे सात्विक लोक आहे सत्वगुणनिष्ठ जे आहेत ते काय करतात? देव आत्ता ज्याप्रमाणे बोललो त्याप्रमाणे पंचायतन जी देवता आहे या पंचायतन देवतेमध्ये एक अधिष्ठात्री देवता घेऊन त्या अनुषंगाने या पंचायतन अथवा त्यातले असणारे एक देवतेची उपासना करतात. त्यानंतर या वसु वगैरे देवतांची पूजा, रजोनिष्ठ पुरुष कुबेरादी यक्ष नैऋत्यादी राक्षस यांची पूजा करतात. रजनिष्ठ जे आहे कुबेरादी जे आहे म्हणजे त्या बदल्यामध्ये हे कुबेराची पूजा करतात धनप्राप्ती करेल, अशा प्रकारे त्या बदल्यात अलग लक्षात ते त्या ठिकाणी पूजा करतात. आणि त्यानंतरचे इतर जे आहे तमोनिष्ठ जे आहे ते काय करतात, प्रेत भूत आदी जे आहे ज्या सर्वांची असणारी हिंसात्मक प्रवृत्ती ज्या ज्या देवता आहेत प्रेत भूत आदी जे आहेत त्यांची काय करतात ते उपासना करतात, त्या अनुषंगाने फलप्राप्ती करून सुद्धा ते घेतात. म्हणून ते जाऊन स्मशानामध्ये जप करतात, हे करतात, ते करतात, अशा अशा प्रकारे अनेक गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहतो. असो एवं कार्यतः निर्णीतः सत्त्वादिनिष्ठाः शास्त्रविधि उत्सर्गः तत्र कश्चिदेव सहस्रेषु देवपूजादिपरः सत्त्वनिष्ठा भवन्ति, बाहुल्याने तु रजोनिष्ठा तमोनिष्ठाश्चैव प्राणिनां भवति कथम. म्हणजे अशा प्रकारे पुन्हा काय म्हणतात, याप्रमाणे काय म्हणतात, याप्रमाणे शास्त्रविधीच्या उत्सर्गाला नियमाला अनुसरून सत्वादिनिष्ठ लोक कार्यावरून पूजादि प्रकारांनी जाणले जातात. म्हणजे अशा प्रकारे शास्त्रविधीच्या अनुषंगाने काय काय कशा प्रकारे अंतःकरणाची अवस्था आहे त्या अनुरूप काय सत्वादिनिष्ठ लोक कार्यावरून पूजादी प्रकारावरून जाणले जातात. म्हणजे अशा प्रकारचे सत्विक वृत्ती जे आहे ते त्यांच्या पूजेच्या पद्धतीवरून कशा प्रकारे ते देवताची अर्चना करतील, पूजन करतील, दुसऱ्याला हिंसा होणार नाही अशा प्रकारे असणारे अहिंसाचं व्रत आचरण करतील. जे जे काय सांगितलं यम दम यम नियम आसन प्राणायाम प्रत्याधारणा ध्यान वगैरे त्या अनुषंगाने जातील जातात. पण त्यातील हजारो लोकांपैकी कोणी एखादा देवतादिकांच्या पूजेमध्ये तत्व म्हणजे सत्वनिष्ठा असतो, म्हणजे देवतांची जी पूजा आहे कुठल्याही प्रकारच्या फलाच्या अपेक्षा न घेता फक्त परम मोक्ष जो आहे तो प्राप्त्यर्थम जो आहे त्या परमेश्वराची त्या देवतेची पूजा करणारे किती आहेत, मनुष्याणाम सहस्रेषु सांगितलं गीते. कश्चिद यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चित् मां वेत्ति तत्त्वतः. म्हणजे हजारो हजारो लोक आहेत साधना पूजन भजन करणारे. आता आपणच पाहतो किती लोक आपल्याबरोबर, किती लोक आहेत आपल्याकडे राहणारे, त्यातले कीर्तनाला किती येतात, देवळामध्ये किती येतात, सप्ताहाला किती येत आहेत, काकड आरतीला किती येतात, अगदी क्वचित फार कमी प्रमाण. म्हणजेच काय तेच सांगितलं की त्या पण पण त्यातील हजारो लोकांपैकी कोणी एखादा देवादिकांच्या पूजेमध्ये तत्पर म्हणजे सत्वनिष्ठा असतो. सात्विक देवतांची पूजन करण्यामध्ये एवढ्या लोकांमध्ये एखादा हजारो हजारो लोकां, म्हणून ते सांगितलं मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित्, हजारो लोकांमध्ये एखादा त्या परमेश्वराला जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजेच काय, सात्विक दर्जाची सात्वानुरूप त्या ठिकाणी प्रयत्नशील राहतो, सत्वनिष्ठ असतो, पण बहुतेक प्राणी रजोनिष्ठ आणि तमोनिष्ठ. परंतु इतर जे आहेत, जे आपण पाहिलं व्यवहारामध्ये सुद्धा, तर काय बाकीच्याच गोष्टींच्या नादी लागणारे, मग यांच्याकडे जातील, त्यांच्याकडे जातील, त्यांच्याकडनं काहीतरी आणतील, यांच्याकडनं काहीतरी आणतील, अशा प्रकारे यांना काही न करता सगळ्या गोष्टींची फळं प्राप्ती झाली पाहिजे. फक्त एवढे एवढं द्रव्याला लोभ त्यांना दिला, कोणाला तरी काय दिलं की त्या बदल्यात काहीतरी करून घ्यायचं, अशा प्रकारची जी वृत्तीचे लोक आहेत हे सगळे राजसिक आणि तामसिक वृत्तीचे लोक. त्यांना स्वतः काही करायचं नाही, परंतु फल मात्र असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, त्या अनुरूप त्यांना प्राप्त झालं पाहिजे, अशा प्रकारचे जे आहे ते तमोनिष्ठ असतात. ते कसे ते पुढील श्लोकामध्ये सांगतात. म्हणजे सत्वरूप जे आहे हे परमेश्वर प्रीत्यर्थच करतात. राजसिक आणि तामसिक जे आहे हे कशाच्या अनुषंगाने व्यवहारात्मक देवतांचं पूजन करतात. म्हणजे एक जे आहे सात्विक दर्जा म्हणजे उच्च दर्जा, की परमेश्वर प्रीत्यर्थम इदम अहं करिष्ये, मला बाकी काही नको. ते परमेश्वराचं जे परमधाम जे आहे का, यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परम, असं असणारं ते परमेश्वराचं परमधाम तेच मला माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं पाहिजे, बस एवढी एकच इच्छा. ध्रुव ध्रुव जे आहे त्यांची काय इच्छा होती, भगवंत असं स्थान मला द्या की ज्या स्थानावर कोणाचा अधिकार नसेल, असं असणारं जे असणारं परमधाम परमस्थान त्या ठिकाणी तुम्ही मला द्या. ते स्थान जीवनामध्ये प्राप्त करणं हे सात्विक दर्जाचे लोक आहेत ते इच्छितात. आणि राजसिक तामसिक इतर जे आहे, मला अमुक पाहिजे, मला व्यवहार पाहिजे, मला पैसा पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे सरपंच पद पाहिजे, असं पण आहे त्याच्यामध्ये, मला हे झालं पाहिजे असे पण करतात. अशा अनुषंगाने सुद्धा माझा ह्याच्या विजय झाला पाहिजे, माझी केस चालली त्याच्यात विजय झाला पाहिजे, म्हणून अमुक करा तमुक करा, अशा अनुषंगाने व्यावहारिक दृष्टीने देवतांची उपासना करणारे राजसिक आणि तामसिक सुद्धा लोक आहेत. ते कसे, ते काय काय करतात, कशा प्रकारे काय करतात, त्याचं संपूर्ण उत्तर पुढच्या पाचव्या आणि श्लोका सहाव्या श्लोकाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपोजनाः दंभ अहंकार संयुक्ताः कामरागबलान्विताः कर्षयन्त शरीरस्थं भूतग्रामो चेतसा मां चैवांत शरीरस्थं तान् विद्या सुरनिश्चयं. त्याचा असणारा विशेष अर्थ जो आहे तो आता उद्याच्या पाठामध्ये पाहणार आहोत.